तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, केंद्रीय समितीने सात जिल्ह्यांची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार नाही. अग्रमी पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार नाही. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे शेतकरी बांधवांनो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीसचा अग्रमी पीक विमाविषयी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. आणि त्याचवेळी चर्चेत राहिलेला विषय म्हणजे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यात अग्रमी पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. बऱ्याच मंडळात देखील अग्रमी पीक विमा हा मिळालेला आहे, परंतु राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर अग्रमी पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी मागणी करत आहेत. यातच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. लातूर, हिंगोली, अमरावती, नाशिक, सोलापूर, सातारा, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये अध्यक्षतेखाली ही समिती विचार करत आहे. सल्लागार फेटाळल्यामुळे शेतकऱ्यांना केंद्रीय कृषी विभागाने अतिरिक्त सचिव मेरड यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती होती. सात जिल्ह्यातील अग्रमी पीक विमा प्रयोगानंतर दिला जाईल असे या समितीकडून सांगण्यात आले आहे. समितीने दिलेल्या अहवालानुसार राज्य सरकारने फक्त दुष्काळ आणि प्रजा पर्जन्यमानाचा विचार केला असं लक्षात घेऊन अग्रमी पीक विमा हा केवळ पर्जन्यमानाचा विचार केला जाऊन कंपनीचा विचार केला नाही असं म्हणत कंपनीने केंद्रीय स तांत्रिक सल्लागार समितीकडे याविषयी तक्रार केली होती आणि समितीने अहवाल देण्यापूर्वी हिंगोली, सातारा, सोलापूर, अमरावती, लातूर, अहमदनगर या जिल्ह्यांना अग्रमी पीक विमा हा पीक काढणे प्रयोगानंतर दिला जाईल असा अहवाल दिला जात आहे. Reliance, H D F C, Oriental Insurance, A B I Insurance या कंपनीचा समावेश समितीने दिलेल्या अहवालानुसार या सात जिल्ह्यांना अग्रमी पीक विमा काढण्याची प्रयोगानंतर देण्यात येणार आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार केंद्र सरकारने जी काही प्रो प्रोटोकॉल्स असतील ते फॉलो करून त्या कंपनीने केंद्रीय कृषी विभागाच्या अतिरिक्त सचिव दे यांना करण्यात आलेले आहे. पीक विमा मिळण्याबाबत जो प्रस्ताव होता त्यांना नकार देऊन पीक काढणे प्रयोगानंतर पीक विमा देण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. राज्यात यंदा चाळीस तालुके एक हजार दोनशे चाळीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तुम्हाला माहीतच आहे, खरीप हंगामामध्ये पाऊस कमी झाला असल्या कारणामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी त्यामुळे झाला त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पातळीवरती शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची गरज असल्यामुळे आता पीक विमा देण्यास यावा असे दावे कंपन्यांकडे करण्यात आले आहे. कंपन्यांकडे करण्यात आले आहे. परंतु काही कंपनी दावे मंजूर केले, पण काही कंपन्यांनी तांत्रिक सल्लागार समितीकडे याविषयी तक्रार केली, त्यामुळे पीक विमा देण्यास नकार दिला आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून जर काही अपडेट आली तर नक्कीच तुमचे शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.